अहिल्यानगरमध्ये अतिवृष्टीमुळे सीना नदीला पूर, मुख्य व पर्यायी महामार्गावर वाहतूक ठप्प. अहिल्यानगर शहरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीने शहरातून वाहणाऱ्या सीना नदीला पूर आला असून अहिल्यानगर कल्याण महामार्ग सध्या बंद असून पर्यायी महामार्ग असणाऱ्या वारुळाचा मारुती या ठिकाणी पूल देखील पाण्याखाली गेला आहे. या पुराच्या पाण्यामध्ये जलपर्णी वाहून आल्याने पाणी या ठिकाणी पर्यायी मार्गावरील पूल देखील पाण्याखाली जात असल्याचे पाहून या भागातील माजी नगरसेवक श्याम आप्पा नळकांडे यांनी महापालिका आयुक्त व अतिक्रमण विभागाला याबाबत माहिती कळवून महापालिकेच्या वतीने गेल्या एक तासापासून 2 जेसीबीच्या सहाय्याने पुरात वाहून आलेली जलपर्णी काढण्याचे काम सुरू असून पर्यायी मार्गावरील वाहतूक देखील सुरळीत करण्याचे काम महापालिकेच्या वतीने सुरू आहे.
काल रात्री जो पावसाचा जोर नगर शहरामध्ये झाला काल रात्री आणि आज दिवसभर जो पाऊस झालाय त्या पावसामुळे सीना नदीला पूर आलाय. कल्याण रोडचा महामार्ग या पुराच्या पाण्याने पूर्णपणे बंद, वाहतूक बंद झालेली आणि पर्यायी मार्ग म्हणून वारुळाचा मारुती परिसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जलपर्णी आपण सर्वजण पाहताय, जलपर्णी खूप मोठ्या प्रमाणात वाहून आलेली. ती आल्यानंतर मी महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिक्रमणचे प्रमुख इताबे साहेब यांना कल्पना दिली. त्यानंतर त्यांनी सदर ठिकाणी 2 JCB आणि आपले इतर वाहनं या ठिकाणी पाठवून हे जलपर्णी काढण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू केलं आणि पुढचा अनर्थ या ठिकाणी निश्चित टळलेला आहे. या ठिकाणी मी नागरिकांना आवाहन करतो की आता पावसाचे 4-5 दिवस सांगितले असल्यामुळे कुणी शक्यतो कामाशिवाय घराबाहेर पडू नये आणि सीना नदीला पाण्याचे जर मोठ्या प्रमाणात जर पूर आला असेल तर शक्यतो पर्याय मार्ग म्हणून वारुळाचा मारुती परिसरातील हा पुलाचा पर्याय म्हणून उपयोग करावा. आणि मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत असल्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी घरीच थांबावं, काम असेल तरच बाहेर पडावं असं मी या ठिकाणी विनंती करतो.
अहिल्यानगर शहर आणि शहराच्या परिसरामध्ये आणि तालुक्यामध्ये काल संध्याकाळपासून मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे आणि त्यामुळे आज दुपारपासून सीना नदीमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. शहरातून जाणारा विशाखापट्टणम कल्याण राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात जो पर्यायी पूल केलेला आहे तो पाण्याखाली गेल्यामुळे आज दुपारी 3 वाजल्यापासून त्या रस्त्याची वाहतूक बंद आहे आणि आता आपण या ठिकाणी पाहतोय वारुळाचा मारुती हा जो पूल आहे यावरून वाहतूक सुरळीत आहे. या पुलाच्या बाजूने सीना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी येऊन नैसर्गिक प्रवास मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झालेला आहे. आम्हाला या भागातील लोकप्रतिनिधींनी संपर्क केल्यामुळे आमची यंत्रणाने आम्ही ताबडतोब या ठिकाणी हजर झालो आणि आता पाहतायत या ठिकाणी 2 JCB, tractor आणि पोकलेन काम करून नदी प्रवाहातली पुलाला अडलेली जलपर्णी काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि नागरिकांना कुठेही अडचण येणार नाही याची महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने खबरदारी घेतली जात आहे.
आणि महानगरपालिकेच्या वतीने शहरवासियांना आम्ही आवाहन करतो की सीना नदीच्या परिसर आजूबाजूच्या रहिवासी क्षेत्रामधील नागरिकांनी त्यांच्या मालमत्तेची, जीविताची खबरदारी घ्यावी, काळजी घ्यावी आणि शहरामध्ये कुठेही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास महानगरपालिकेचं प्रशासन रात्रंदिवस आम्ही सतर्क आहोत. आमचे मोबाईल नंबर्स आहेत, आम्हाला केव्हाही तुम्ही संपर्क करू शकता आणि स्वतःच्या मालमत्तेचं आणि जीविताचं रक्षण करावे. महानगरपालिकेला आपल्याला अहोरात्र मदत करेल. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.